तर कशा पद्धतीने प्रतिसाद आहे?
मी आज पहिल्यांदा सांगोल्यात कॉर्नर सभा घ्यायला सुरुवात केलेली आहे. ह्या माझ्या छोट्या मोठ्या लहान लहान ठिकाणच्या बैठक आहेत. लोकांच्या समोर मी ही निवडणूक कोणत्या पद्धतीची आहे हा विषय घेऊन चाललो आहे. शिवसेना हा पक्ष विकासाकडं गतिमानतेनं जाणारा पक्ष आहे. नगर विकास विभाग हा उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख आदरणीय शिंदेसाहेबांकडे आहे. अडीच वर्षात त्यांनी मला या शहराच्या विकासाला दोनशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. उर्वरित रस्त्याचा ऐंशी कोटीचा निधी येत्या महिन्यात माझा निश्चित मंजूर होतो आणि पुढं सुशोभीकरण आणि वेगवेगळी काही माझ्या संकल्पना आहेत ज्या मी उद्याच्या तीस तारखेच्या शेवटच्या सभेत माझ्या स्वप्नातला सांगोला या हेडिंगखालीच भाषण करणार आहे आणि तो मला सांगोला शहर अशा पद्धतीनं मला बनवायचा आहे, घडवायचा आहे. हजारो तरुणांच्या आणि आया बहिणींची साथ माझ्या पाठीमागं उभा आहे. हे काम माझ्या हातून निश्चितपणानं आणि माझ्या निवडून येणाऱ्या नगराध्यक्ष आनंद माने आणि सह त्यांचे सर्व नगरसेवक यांच्यातून होणार आहे. मला या तालुक्यात राजकारणाला पंचेचाळीस वर्ष झाली. साठ सत्तर वेगवेगळ्या प्रकारच्या मी निवडणुका लढवलेल्या आहेत. सर्वाधिक उत्स्फूर्त प्रतिसाद असलेली शिवसेनेच्या बाजूनं झुकलेला तरुण वर्ग, महिला वर्ग आणि सर्वसामान्य नागरिक आणि खास करून व्यापारी वर्गानं मला मोठ्या प्रमाणावर पाठबळ दिलेलं आहे. ही निवडणूक मी आश्चर्याचा धक्का बसेल अशा मताधिक्यानं निवडून आणणार आहे आणि जनता एवढा मला आशीर्वाद देणार आहे असा माझा जनतेवर भरोसा आहे. सांगोल्याच्या जनतेची आणि माझी नाळ जोडलेली आहे. जनता मला एकट्याला वाऱ्यावर सोडणार नाही असा मला विश्वास आहे.
उद्या तीस तारखेला बापू.